नमस्कार मित्रांनो, देवानंद शेटे. ज्वारीचे कणसं ते उगवले तर जाय शेतामध्ये बैल ती घेऊन, बैलगाडी घेऊन जाय शेतामध्ये. काल आबाळ आलं म्हणून ज्वारीचे कणसं झाकून ठेवले होते. बैलाला कासरा ती लावायचा, जायचं बैलगाडी घेऊन. हरभऱ्याचं मळाला गुळी घेऊन यायचे, हरभऱ्याचं आणि पवट्याचं थोडं साटाभर गुळी होईल, यायचे घेऊन. वासराला ती पाणी पाजायचे, पाणी ती पाजून वासरं शेडमध्ये बांधायचे. त्यांनी सोयाबीनचं गुळी टाकायचं. काल थोडा ज्वारीचा कडबा आणला होता. वासराने गुळी खाल्लं की त्यांनी कडबा टाकायचा, बारीक बारीक खाते. तर काल झाली ज्वारी काढायची. आता तिकडलं पवट्याचं आणि हरभऱ्याचं गुळी घेऊन यायचं. आता आता बाटूक पण घेऊन यायचं वासराली. पाचतो वासरं पाणी हौदावर आणायचे, पाण्यावर सोडून दिले की पाणी ती पिते हौदावर. म्हणजे वासरं पाणी ते पाजायचे. दोन कारवडी, एक गोरण वगैरे एक आहे. पाजायचे आणली पाणी. 9 वाजले तर सोयाबीनचं गुळी ठुलतं ड्रममध्ये. खाल्ले गुळी आता ताणलेली असतील. पाचतो पाणी. पहिले तर वासरं ती पाणी पाणी पेले की मग शेणामध्ये नेऊन बांधायचे. ड्रममध्ये गुळी ठेवायचं. दावणीमध्ये त्यांचं तोंड पुरत नाही, खाता येत नाही त्यांनी, म्हणून ड्रममध्ये गुळी ठेवावं लागते. दोन वासराला ड्रममध्ये ठेवायचं, दोन्ही टोपल्यामध्ये ठेवायचं गुळी. गुळी खाल्लं होतं सकाळी सोयाबीनचं, ती ताणले, पाणी प्यायले तर गुळ्याला नाही म्हटलं गुळी ठुलतं ड्रममध्ये. समजा खाऊन टाकलं गुळी त्यांनी. बांधायची शेडमध्ये. पुन्हा बैलगाडी घेऊन जायची शेतामध्ये. थोडा कडबा राहिला गोळा करायचा, त्या सुड्या घालायच्या. सुडी घालून पुन्हा हरभऱ्याची गुळी आणायची जाऊन. हरभऱ्याचं आणि पवटीचं आहे थोडं. येताना कडूळ पण घेऊन यायचं. बारीक बारीक बाटू खाय ती आणायचं जाऊन. पहिले वासरं पाणी न्यायचे शेडमध्ये नेऊन बांधायचे. वासराले काल कडूळ आणलं होतं. ज्वारीचं आडवं पडलं, त्याला कणसं ते नव्हते म्हणून कुटी करायला लागलं. गाईले आणि वासराले कुटी करून टाकायचं. गुळे पण खाणं झाले त्यांना.
कुठे ती करून जायचं शेतामध्ये. थोडी राहिली कुठे करायची, आता कुठे ती करून. सुड्या ती घालून घालून कडब्याच्या तीन सुड्या घालायच्या. एक घातली बा, खाली वळणात सुडी घातली एक, अजून दोन घालायच्या. पाऊस आला तरी भिजत नाही कडबा. तीन सुड्या होत्याला घालून घ्यायच्या. आला हरभऱ्याचं गुळी न्यायला बैलगाडीमध्ये न्यायचं, पटकर ती बांधले तर टोपल्यानं भरायची गुळी. काय बसल ती न्यायचं, राहिलेलं उद्या घेऊन जायचं. बसल वाटलं बैलगाडीमध्ये बसत नाही, राहिलेलं उद्या घेऊन जायचं. ज्वारीचं बाटूक पण घेऊन जायचं थोडं, पावट्याचं आणि हरभऱ्याचं उद्या जायचं गुळी ती घेऊन. एक उद्या गाडी होईल अजून, बसल तेवढं भरता बैलगाडीमध्ये. गुळ्यानं गाडी भरली. उद्या पोवट्याचं आणि राहिलेलं हरभऱ्याचं घेऊन जायचं. आता का ज्वारीचं बाटूक कापलेलं आहे ती टाकायचं गाडीवर. 1 वाजलं या. बैल इथं लिंबाच्या सावलीला बांधलेले, ऊन पण लय लागले, पाणी पाजून सावलीला बांधलेत. सावलीला बांधून गाडी भरायला ताव भरली गाडी. तर कडूळ कापून गाडीमध्ये टाकून घ्यायचं, कडूळ ती कापून गाडीमध्ये टाकून पुन्हा घरी जायचं.